लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून आता सर्वच राजकीय पक्षांमध्ये लगबग सुरू आहे. भाजपनं महाराष्ट्रात वीस उमेदवारांची यादी जाहीर केली, मात्र अद्यापही काही जागांवरून महायुतीत हा तिढा कायम आहे. तर हा तिढा कायम असतानाच आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीतील हायकमांडनं राज ठाकरेंना दिल्लीत आमंत्रण दिलं. भाजपनं राज्यात मिशन पंचेचाळीस प्लस निश्चित केले, मात्र नुकत्याच समोर आलेल्या काही सर्वेंमधून एनडीए महाराष्ट्रात तीस ते बत्तीस जागांवरच विजय मिळवू शकते असा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे एनडीएची धाकधूक आता वाढलीय. मिशन पंचेचाळीस प्लस गाठायचं असल्यास भाजपला राज यांची आता मोठी मदत होऊ शकते. त्यामुळे महायुतीत मनसेची एंट्री फिक्स मानली जाते. मात्र भाजपसारख्या महाशक्तीला राज्यातील मनसे आणि अन्य प्रादेशिक पक्षांची गरज का भासली याचीच पाच हायलाइटेड केलेली कारणे समजून घेऊयात. पहिलं कारण आहे ते म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक पट्ट्यात होणारी मदत. सध्या राज यांच्या पक्षाचा एकच आमदार असला तरीही राज यांच्या मनसेची ताकद ही मुंबई, पुणे आणि नाशिक या पट्ट्यांमध्ये जास्त आहे. इथं भाजपने त्यांचा उमेदवार उभा केला तर राज यांच्या मदतीने हा उमेदवार नक्की विजय मिळवेल असं भाजपला वाटतंय. या तीनही मतदारसंघातील मनसेची मतंही महायुतीला मिशन पंचेचाळीस प्लस गाठण्यास मदत करू शकतात. त्यामुळे राज यांना महायुतीत सहभागी करून घेण्यासाठी लगबग सुरू असून या जागांच्या बदल्यात मनसेला दक्षिण मुंबई आणि शिर्डीची जागा दिली जाण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय दक्षिण मुंबईतून राज ठाकरेंचे विश्वासू नेते बाळा नांदगावकर निवडणूक लढवू शकतात अशा सुद्धा चर्चा आहेत. मनसेला महायुतीत जोडून घेण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना पक्षातील फुटीनंतर अनेक मुंबईकरांची भावनिक साथ ही उद्धव ठाकरेंसोबत आहे. याचा अनुभव मध्यंतरी पार पडलेल्या सभा आणि पक्षप्रवेश इत्यादींवरून अधोरेखित होतोय. एवढंच नाही तर प्रत्येक राजकीय पक्ष हा मुंबईतील सहा जागा जिंकण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यात भाजप शिवसेनेच्या युतीने मागच्या वेळेस सहा जागांपैकी प्रत्येकी तीन तीन अशा उमेदवारांच्या विजयाने जागा जिंकल्या होत्या. मात्र त्यानंतर शिंदेंनी बंडखोरी करत पक्ष फोडला आणि त्यावेळी सेनेचे विजयी तीन खासदार शिंदेंसोबत गेले. उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही हिरावून घेतलं गेलं. हा निर्णय मुंबईसह राज्यातील अनेक मतदारांना रुजलेला नाहीये आणि या सर्वांचं मत आणि मतपरिवर्तन करण्याची ताकद आणि कसब राज यांच्याकडे असल्याचं ठाम मत भाजपचं आहे. तिसरं कारण आहे ते म्हणजे ठाकरेंना शह देण्यासाठी ठाकरेच हवेत. पक्षाचं नाव आणि चिन्ह गेल्यानंतर मुंबई, ठाण्यासह कोकणात उद्धव ठाकरेंना जनतेची भावनिक साथ मिळत असल्याचं चित्र दिसून येते. मध्यंतरी ठाकरेंनी घेतलेल्या खळा बैठकांमधून कोकणवासियांची उद्धव ठाकरेंना साथ असल्याचं दिसून आलं होतं. ही भावनिक लाट लोटण्यासाठी ठाकरे विरोधात रणनीती आखण्यासाठी राज ठाकरेच योग्य पर्याय ठरू शकतात. चौथ्या क्रमांकाचं कारण आहे गुजराती मराठी वाद, उद्योगधंदे आणि राज ठाकरे.
मध्यंतरी राज्यातील अनेक उद्योगधंदे गुजरातमध्ये गेले, त्यामुळे राज्यातील भाजप नेत्यांसह केंद्रातील मोदी सरकारवर विरोधकांकडून जोरदार टीकेची झोड उठवण्यात आली होती. त्यात राज यांना महायुतीत सोबत सामावून न घेतल्यास जाहीर सभांमधून राज ठाकरे केंद्र सरकारसह राज्य सरकारची लखतरं काढू शकतात अशी भीती भाजपला वाटतीये. त्यामुळेच ही नाचक्की टाळण्यासाठी आणि मराठी विरुद्ध गुजराती असा संघर्ष टाळण्यासाठी राज महायुतीत असणं भाजपसाठी सेफ गेम ठरू शकतं. आता पाचव्या क्रमांकाचं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे भाजपच्या हिंदुत्वासाठी राज ठरणार गेम चेंजर. राज ठाकरे हे त्यांच्या अनेक सभांमधून हिंदुत्वावर परखड मत व्यक्त करत आलेत. त्यांची भाषणशैली, मुद्दे आणि स्पष्टवक्तेपणा अनेकांना त्यांच्याकडे खेचत असतो. त्यांच्या या शैलीचा आगामी काळात होणाऱ्या सभांमध्ये गर्दी जमवण्यासाठी महायुतीला उपयोग होऊ शकतो. त्यात नुकतंच अयोध्येत भव्य अशा राम मंदिराचं उद्घाटन सुद्धा पार पडले. त्यामुळे हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन मैदानात उतरलेल्या भाजपसाठी राज ठाकरे विजयात गेम चेंजर ठरू शकतात असा विश्वास भाजपच्या नेत्यांना वाटतोय. एकंदरीत या पाच कारणांचा विचार करूनच दिल्ली दरबारी बसलेल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राज ठाकरेंना दिल्लीत चर्चेसाठी बोलावल्याचं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. येत्या काळात खरंच राज यांच्या मनसेचं इंजिन महायुतीला जोडलं जाणार का आणि जोडलं गेल्यास त्याचा भाजप आणि महायुतीला कितपत फायदा होणार हे आता निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. पण तत्पूर्वी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.